आजकाल मुलांच्यामध्ये आपला जो मोबाईल नावाचा गोष्ट आहे, मोबाईल आणि त्याच्यानंतर तो टॅब, मोबाईल आणि टॅब हे सगळ्या आयांचं मुलांना सांभाळण्याचं यंत्र आहे. मुलगा रडू लागला, चल बघ, ते लगेच गाणे म्हणायला लागतं, मुलगा नाचायला लागतो, आई खुश. बाबानो, मी मुंबईत सर्वे केला, 1508 शाळा तपासल्या, 7.5 लाख मुलं तपासले, त्याच्यामधल्या 91,000 मुलांना चष्मा होता हे घरी माहीत नव्हतं, आणि 71,000 मुलांना चष्मा हा मोबाईल आणि टॅबचा अतिवापरामुळे लागला आहे. कारण आपली जी बाहुली असते त्याच्यातनं जी लाईट येते त्या लाईटमुळे आपली बाहुली आकुंचन पावते, त्याला प्युपिल म्हणतो. आणि आकुंचन पाहून बसल्यानंतर त्याच्यावर आपण गेम खेळतो, मोबाईलवर गेम, म्हणजे कुठेही बसा असं चालूच असतं, म्हणजे बाजूला कोणी बसलाय सोडून द्या, तर हा गेम आपण खेळतो. आणि मग गेम खेळत असताना बाहुली आपण आकुंचन पावते, स्पाझम होतो आणि स्पाझम होऊन चष्म्याचा नंबर येतो, हा पुढे वाढत जातो, डोळा कोरडा पडतो. आणि म्हणून 6 वर्षापर्यंतच्या मुलाला एकही मिनिट मोबाईल किंवा टॅब दाखवू नका, खेळायला देऊ नका. 6 वर्षानंतरच्या ना 2 तास त्यांचं ज्ञान वाढावं म्हणून 2 तास त्यांना टॅब मोबाईल खेळायला दिला तर काही हरकत नाही, पण याच्यामुळे चष्म्याचे नंबर फार वाढत आहे. म्हणून त्याला खेळणं म्हणून वापरू नये, त्याला विज्ञान म्हणून वापरावं, एक टूल म्हणून वापरावं, एक पुस्तक म्हणून वापरावं. असं केल्याने त्यांचं नुकसान त्या लोकांचं होणार नाही, मुलांचं. आणि मला असं वाटतं की जे शिकलेली माणसं आहेत त्यांनी याच्यावर काळजी घ्यायची गरज आहे. मला आणखी एक गोष्ट सांगायची की मी मुंबईत गेल्यानंतर मला एका लातूरच्या सरांनी मदत केली. त्यांचं नाव कुलकर्णी होतं, ते लातूरचे होते पण राहत होते मुंबईत, ते इकडे कधी आले नव्हते. तर त्यांचं ऑपरेशन बॉम्बे हॉस्पिटलला झालं होतं, दुसरं माझ्याकडे केलं त्यांनी. आणि नेमकं डोळ्यात लेन्स टाकले चांगलं दिसतं. हे बघा, ऑपरेशनमुळं चांगलं दिसत नाही, चांगलं ऑपरेशन आणि लेन्सची व्हॅल्यू काढता आली पाहिजे, ती बरोबर बसली की चांगलं दिसतं. तर त्यांनी बॉम्बे हॉस्पिटलला ऑपरेशन माझ्याहून चांगलं केलं, तर मशीन चांगली होती त्यांची, माझ्याकडे साधी मशीन होती, खेड्यातलं आऊत. पण ते डोळ्यात लेन्स टाकायची व्हॅल्यू बरोबर काढली, मास्तर रोज शिकायचं आणि त्याच्यामुळे त्यांना चांगलं दिसायला लागलं. ते म्हणले तू हुशार डॉक्टर आहेस, मग पण गडबड आहे. म्हणले का? तुझी भाषा बदलली पाहिजे. म्हणजे इंग्रजीची भाषा तुम्हाला माहीत असते, मच्छ मास्तर जसं जाधव सरांची माफी मागून पुढच्या मास्तरांची माफी मागून कठीण माणसं असतात. 39व्या वर्षी त्यांनी मला ट्युशन लावलं आणि रोज 5 ते 7 तिथं उभे राहायचे असे. आणि मग आला का चल घे हे तुझी डिक्शनरी, 5000 शब्द पाठ करून घेतले. आणि त्यांनी मला काय शिकवलं, शिकलो इंग्लिशमधून होतो, पण जी भाषा असते, प्रोनाऊन्सिएशन, बाहेर जायचे, परदेशात जायचे, भाषणं करायचे किंवा तुमच्या सेमिनार करायचे, कॉन्फरन्समध्ये जायचे, तर तिथे इंग्रजी आली पाहिजे. तर त्यांनी मला ती वॉकिंग टॉकिंग इंग्लिश शिकवली. आपण कशी इंग्रजी शिकलो, जे कॉन्व्हेंटचे लोक आहेत त्यांची माफी मागून सांगतो.
आपण इंग्रजी कशी शिकलो की तुमचं नाव काय, आधी मराठीत करतो आणि मग विचारतो what is your name. सगळेजण असेच करतात जे कॉन्व्हेंटमधले नाहीत. मग आपली भाषा तशीच येते, कारण आपला क्रियापद कुठं, क्रिया काय, काही येत नाही, पहिला कुठला आणि दुसरा कुठला. पण ते तसं what is your name, जसं आता मला माहीत नाही, बरोबर आहे, I don't know. पण त्यांनी मला फार चांगलं शिकवलं. तर हे कसं म्हणायचं, जे शिकवलं ते प्रोनाऊन्सिएशन शिकवले सरांनी मला. आणि मग आता I don't know चालत नाही, काय म्हणलं पाहिजे, I don't know. म्हणजे डोंट म्हणायचं, थोडं इथं हलायचं, थोडं इथं हलायचं. असं केलं की तुम्ही हुशार, तुम्हाला नॉलेज असो नाही तर नसो. आणि त्यांनी मला हे शिकवलं आणि त्याच्यामुळं मग मला जाऊन कुठेही भाषणं करता आले. म्हणून वय कितीही वय असो त्या वयात आपला शिकता आलं पाहिजे. मी 39व्या वर्षी हे माझे ट्युशन लावून शिकलो. म्हणून आपण आपलं वय कमी आहे जास्त आहे आता कसं शिकलं पाहिजे असं काही समजू नका. सगळ्यांनी जर मेहनत केली, लातूरची माणसं मेहनत करतातच, मुलंही मेहनत करतायत, कारण मी लातूरचाच आहे म्हणून. <laughs> तर तुम्ही सगळेजण जे मेहनत करता त्याचा मला मुंबईत मनापासून अभिमान आहे. कारण मला जेव्हा लातूरचा मी सांगतो माझा इतका असा चेहरा फुगतो, कारण लातूरच्या माणसाला जेव्हा मी 1 लाखावं ऑपरेशन केलं, मुख्यमंत्री स्वतः वार्डात आले, वार्डात, आणि माझं ऑपरेशन स्वतः त्यांनी डोळ्यांनी पाहिलं आणि फोटो काढत असताना बघा किती मोठे होते. आपलं दुर्दैव आहे ते राहिले नाहीत. माझ्या आई आणि वडिलांना पुढे केलं आणि सांगितलं तू ह्यांच्याबरोबर फोटो घे, ते विलासराव देशमुख. या दोन माणसांनी माझ्या आयुष्यात खूप काही केलं. माझा 2008ला जेव्हा पद्मश्री मिळणार होतं तेव्हा विलासरावांनी मला भाषणात सांगितलं की डॉक्टर साहेब तुम्हाला पुरस्कार मिळत राहतील, म्हणजे त्यांना माहिती होतं मिळणार आहे, पण आज आपल्यामध्ये राहिले नाहीत. कधीही भेटले गावाले काय चाललंय इतक्या जवळून ते विचारायचे, त्याचं मला फार मनापासून दुःख होतं की आज ते आपल्यामध्ये नाही आहेत. मला असं वाटतं की तुम्ही सगळेजण खूप काही ऐकलं, काही चुका झाल्या असतील तर तुम्ही क्षमा करावी आणि उमेद ठेवा, यश मिळवा. यश मिळण्यासाठी देरहारी आणि पलंगावरी हा ॲटिट्यूड चालत नाही. पलंगाच्या खाली येऊन जोपर्यंत आपण काम करत नाही, आपण मेहनत करत नाही. हे बघा, मेहनतीला फळ असतं. मी बॅक बेंचर आहे, शेवटच्या बाकावर बसत होतो, शेवटच्या बाकावर बसून फक्त बाण हाणायचं काम करायचो, पण माझी उमेद कधी मी कमी केली नाही. आज सगळ्या फ्रंट बेंचरच्या पुढे जाऊन मी लेक्चर देऊ शकतो. त्यामुळे आपण कुठे बसलो हे महत्त्वाचं नाही, आपण किती मेहनत केली हे महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं की आज डॉक्टर डेच्या दिवशी तुम्ही सगळेजण असं ठरवाल की मेहनत करायची, सरळ वागायचं. विठ्ठलनी सांगितलं आता की आम्ही ठरवलं आहे किंवा आम्हाला जे वारसा आमच्या आईवडिलांनी दिला ते खरं वागायचं, सरळ वागायचं, सत्य वागायचं, दुसऱ्यासाठी झटायचं. आणि असं केल्याने मला असं वाटतं की आपलं यश मिळतं. तुमच्या सगळ्यांना, सगळ्या लातूरकरांना यश चिंतितो. आज पाऊस पडला आहे, असा आणखी पडावा असं देवाकडे प्रार्थना करतो. आपल्याकडचं पाण्याचं संकट जावं.